नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर स्वागत. घरकुल लाभार्थीसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी, इथून पुढे तुम्हाला दोन लाख दहा हजार रुपये घर बांधण्यासाठी भेटणार आहेत. तर तुम्हाला पाठीमागच्या वर्षामध्ये तुम्हाला एक लाख साठ हजार रुपये भेटत होते, इथून पुढे तुम्हाला दोन लाख दहा हजार रुपये भेटणार आहेत. जो पाठ दोन ते तीन दिवसाच्या पाठीमागे जो कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, त्यामुळे केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शाह, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या ह्याच्यामध्ये एक भव्य दिव्य असा कार्यक्रम पार पाडण्यात आला. तर या ह्याच्यामध्ये सांगण्यात आलेले की वीस लाख लोकांना घरे देण्यात येणार आहेत या वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये. त्यासाठी तुम्हाला काय अटी आणि नियम लावण्यात येणार आहेत याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्वाचा होणार आहे. तर यामध्ये कडक नियम करण्यात आलेले आहेत, त्याच लोकांना घरे कोणकोणते मिळणार आहेत आणि दोन लाख दहा हजार रुपये तुम्हाला कोणकोणत्या गोष्टीचे मिळणार आहेत. तर पाठीमागच्या वर्षी तुम्हाला एक लाख साठ हजार रुपये भेटत होते, तर यावेळी तुम्हाला दोन लाख दहा हजार कसे मिळवायचे, त्यासाठी तुम्हाला कोणकोणते अटी आणि नियम आहेत आणि पात्रता कोणकोणती व्यक्ती हे घर घेऊ शकतात याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्वाचा होणार आहे. तर तुम्हाला पाहिला असेल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः सांगितलेले की वीस लाख लोकांना घरे मंजूर करणार आहेत. तर पहिल्या टप्प्यामध्ये दहा लाख लोकांना जे पहिला हप्ता आहे पंधरा हजार रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये वर्ग सुद्धा करण्यात येणार आहे, अशी स्वतः माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. आणि पंधरा हजारचा हप्ता सुद्धा काही लोकांच्या अकाउंटमध्ये जमा सुद्धा झालेला आहे. अनेक लोक कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये स्वतः सांगत आहेत. तर मित्रांनो, तुमच्या सुद्धा अकाउंटमध्ये पहिला हप्ता जमा झालाय का, तुम्ही माहिती द्या. तर अनेक लोकांच्या अकाउंटमध्ये पहिला हप्ता जमा झाला नाही, त्यांनी सुद्धा माहिती द्या. त्यामध्ये का हप्ता जमा झाला नाही, कोणकोणते कारणे आहेत याची माहिती सुद्धा, त्याचे उत्तर सुद्धा आम्ही कमेंट बॉक्समध्ये वेळोवेळी देत असतो. तर त्यामुळे तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये वेळोवेळी नोंदवत जावा. तर तुम्हाला अटी आणि नियम काय आहेत, तर कोणकोणत्या गोष्ट लोकांना घरे मंजूर झालेत हे आपण थोडक्यामध्ये पाहूया. तर जे दोन हजार अकराचा सर्वे झाला होता, त्या सर्वेमध्ये ज्या लोकांचे घरे नव्हती अशा लोकांचा सर्वे झाला होता दोन हजार अकराचा. तर एस एस सी जे डाटा लिस्ट आली होती त्यावेळी दोन हजार अकराला सर्वे झाला होता. त्या सर्वेनुसार हे आता एस एस सी लिस्ट मधले जे लोकांचे घरे आहेत त्या लोकांना आता टप्प्याटप्प्याने घरे द्यायला सुरुवात सुद्धा सुरुवात झालेली आहे. तर दहा लाखामध्ये जे एस एस सी दोन हजार अकराच्या सर्वेनुसार जी लिस्ट आली त्या लिस्ट प्रमाणे आता घरे यायला सुरुवात सुरुवात झाली आहे. अनेक लोकांना प्रश्न पडला असेल, जे नवीन लोकांनी घरकुलसाठी नवीन नोंद झाले ते दुसऱ्या तिसऱ्या टप्प्यामध्ये यांचं सुद्धा नाव येणार आहे. थोडी या लोकांना सुद्धा थोडीशी प्रतीक्षा करावी लागणार आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला अटी आणि नियम काय घालून दिलेत ही महत्वाचे आहेत. तर या लोकांना अनेक लोकांना माहित असेल की शबरी योजना असेल, रमा योजना असेल, नंतर आपले Pantpradhan aawas Yojana असेल, मोदी आवास घरकुल योजना असेल, तर अशा वेगवेगळ्या घरकुल योजना आहेत. तर तुम्हाला ही सर्व योजना हे सर्व जाती समाविष्ट आहेत. तर कुठल्याही गोष्ट कमी जात नाही. तर जे आर्थिक उत्पन्न कमी आहे, नंतर ज्याला राहायला घर नाही अशा लोकांना सर्व लोकांसाठी ही घरकुल योजना आलेली आहे. यासाठी तुम्हाला नियम आणि अटी काय आहेत हे आपण थोडक्यामध्ये बघूया. तर सर्वात पहिला महत्वाचा नियम आहे तो म्हणजे लाभार्थ्याचं वय हे एकवीस वर्ष कंप्लीट असणं हे अतिशय गरजेचं आहे. तर एकवीस वर्ष पण असल्यानंतर ते दुसरं किती वर्षापर्यंत असलं पाहिजे, ते म्हणजे तुम्हाला पंचावन्न वर्षापर्यंत, म्हणजे एकवीस ते पंचावन्न, पंचावन्न वर्षाच्या वरती असेल तर तुम्हाला या घरकुल जो Pantpradhan aawas Yojana आहे या योजनेचा तुम्हाला लाभ घेता येणार नाही. आणि तुमचं एकवीस वर्षापेक्षा कमी असेल, सतरा असेल, अठरा असेल, या योजनेचा तुम्हाला लाभ येणार. तर दुसरा दुसरी महत्वाची अट आहे ते म्हणजे लाभार्थ्याचे पक्के घर नसावे. म्हणजे तुम्हाला जे पहिलं तुम्ही आता पहिलं घर असेल, तुमचं जे पक्क घर असेल तर पक्क घर असेल तर तुम्हाला तुम्हाला या योजनेचा पंतप्रधान आवास योजनेचा तुम्हाला लाभ घेता येणार नाही. तर जो झोपडे, ज्या ज्या लोकांचे झोपडे, नंतर ज्या लोकांचं उत्पन्न कमी आहे अशा लोकांना याचा लाभ घेता येणार आहे. कारण काय की ही योजना या लोकांसाठी बनवलेली आहे. तर तुम्हाला दुसरा महत्वाचा अट आहे ते म्हणजे पूर्वी कोणत्याही घरकुल योजनेचा लाभ घेतलेला व्यक्ती नसावा. तर मित्रांनो अशा आज महाराष्ट्रामध्ये अनेक घरकुल योजना आहेत. रमाई आवास योजना असेल, नंतर शबरी आवास योजना असेल, नंतर Pantpradhan aawas Yojana असेल, नंतर मोदी घरकुल आवास योजना असेल, अशा वेगवेगळ्या घरकुल योजना आहेत. तर तुम्हाला तर या पंतप्रधान आवास योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला या योजनेचा कोणत्याही याच्या अगोदर जो घरकुल योजना आहे त्या घरकुल योजनेचा लाभ घेणारा व्यक्ती नसावा. तर तुम्हाला जी चौथी अट आहे म्हणजे तुमचं आधार कार्ड असणं अतिशय गरजेचं आहे. आधार कार्डमध्ये तुमचा जो फोटो सुद्धा अपलोड अपडेट असणं गरजेचं आहे. तर तुमचा जो फोटो पाच ते सहा वर्षाचा नसावा, त्याच्यावरती फोटो आता सुद्धा तुम्ही आधार कार्ड अपडेट करून नंतर तुमचा मोबाईल नंबर त्याच्यावरती लिंक असणं अतिशय गरजेचं आहे. तर दुसरं तुम्हाला पाचवी अट आहे ज्याचं उत्पन्न, ज्या व्यक्तीचं उत्पन्न तुम्हाला आता घरकुलसाठी अर्ज करायचा आहे त्या व्यक्तीचं उत्पन्न तुम्हाला दहा हजारच्या आतमध्ये असणे गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला वर्षाचं उत्पन्न किती जातं, एक लाख वीस हजार पर्यंत, म्हणजे जो उत्पन्नाचा दाखला लागतो तो सुद्धा. आता दुसरं पाचवं अट आहे ते म्हणजे चार चाकी वाहन. ज्या व्यक्तीकडे चार चाकी वाहन आहे त्या लोकांना या पंतप्रधान आवास योजनेचा लाभ घेता येणार नाही. तर ज्या लोकांकडे चार चाकी वाहन नाही अशा लोकांना सुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर तुम्हाला सातवी अट आहे ते म्हणजे ज्या व्यक्ती घरकुल योजनेचा लाभ घेणार आहे, ज्या पंतप्रधान आवास योजनेचा लाभ घेणार आहे अशा व्यक्ती ज्यांच्या घरातील त्यांचा काका असेल, आई असेल, वडील असेल, कोणत्याही घरातील जे रिलेटिव्ह आहेत त्या रिलेटिव्ह कोणताही व्यक्ती सरकारी व्यक्ती नसावा आणि स्वतः सुद्धा सरकारी नोकरीचा नोकरदार नसावा, ही अट घालण्यात येणार आहे. तर मित्रांनो दुसरं महत्वाचं, आता तुम्हाला अनेक लोकांना प्रश्न पडला असेल दोन हजार अकरा मध्ये तुमचं नाव नसेल तर या लोकांनी काय करावं. तर तुम्ही आता सध्या सुद्धा आता दोन हजार सध्या सुद्धा घराचा सर्वे सुरू झालेला आहे. त्या सर्वेच्या अंतर्गत तुम्ही जे गावामध्ये ग्रामपंचायत आहे ग्रामपंचायतीमध्ये जाऊन तुमचं स्वतःचं नाव सुद्धा नोंदवू शकता. त्यासाठी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागतात ते लिहून घ्या. तर तुम्हाला तुमचं महत्वाचे डॉक्युमेंट लागतं म्हणजे ते ओळखपत्र म्हणून तुमचं आधार कार्ड, आधार कार्ड नसेल तर पॅन कार्ड, पॅन कार्ड नसेल तर आपलं मतदान ओळखपत्र. तर दुसरं महत्वाचं डॉक्युमेंट लागतं ते म्हणजे तुम्हाला उत्पन्नाचा दाखला. उत्पन्नाचा दाखला सुद्धा अतिशय गरजेचा आहे. तुम्हाला चौथं तिसरं डॉक्युमेंट लागतं ते म्हणजे तुमचं रेशन कार्ड, रेशन कार्ड सुद्धा अतिशय असणं गरजेचं आहे. नंतर तुमचा मोबाईल नंबर असणं सुद्धा अतिशय गरजेचं आहे. तर मोबाईल नंबर, आधार कार्डची लिंक सुद्धा असणं गरजेचं आहे. तर त्याच्यावरती तुमचं वेगवेगळे फॉर्म भरत असताना ओटीपी येत असतात, त्यामुळे तुमचा मोबाईल नंबर सुद्धा आधार कार्डची लिंक असणं अतिशय गरजेचं आहे. तर तुम्हाला दुसरं महत्वाचं डॉक्युमेंट लागतं ते म्हणजे तुमचं बँक पासबुक. बँक पासबुक सुद्धा असणं अतिशय गरजेचं आहे. जे आपल्याला जे घरकुल योजनेचे हप्ते येतात ते हप्ते येण्यासाठी तुम्हाला बँक पासबुक हे डीबीटीशी कनेक्ट करणं, हे तर आता डीबीटीशी कसं कनेक्ट करणार आहे त्याच्याविषयी सुद्धा मी माहिती सांगणार आहे. तर डीबीटी म्हणजे डायरेक्ट फंड आपलं तुमच्या अकाउंटमध्ये येतो त्याला डीबीटी म्हटलं जातं. ते डीबीटी कनेक्ट करून आता तुम्हाला डीबीटी तुम्ही बँकेमध्ये जाऊ तुम्ही डीबीटी कनेक्ट करायचं असं बँक मॅनेजरला तुम्ही सांगू शकता.
तर अनेक लोकांना प्रश्न पडला असेल, आता जो पाठीमागच्या वर्षी तुम्हाला दोन लाख ना एक लाख साठ हजार रुपये भेटत होतं, आता तुम्हाला दोन लाख दहा हजार रुपये कसे भेटणार आहेत हे म्हणजे तुम्हाला सविस्तर सांगतो. तर महत्वाचे तुम्हाला पहिले भेटणार आहेत ते म्हणजे घरासाठी घर बांधण्यासाठी तुम्हाला किती भेटतात, एक लाख वीस हजार रुपये. तर तुम्हाला हे घर बांधण्यासाठी सरकार देतं एक लाख वीस हजार. तर दुसरं महत्वाचं जे पंतप्रधान आवास योजनेतून तुम्हाला घरासाठी एक लाख हजार वीस हजार भेटले. नंतर तुम्हाला शौचालय बांधायचे, स्वच्छ भारत अभियान स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत तुम्हाला शौचालय बांधण्यासाठी ते बारा हजार रुपये भेटतात. आणि दुसरं पाहायला गेलं तर जे ज्यांच्याकडे नरेगाचं कार्ड आहे, नंतर त्यांच्याकडे नरेगाच्या अंतर्गत ग्राम विकास मंत्रालयाच्या अंतर्गत त्याचे अठ्ठावीस हजार रुपये भेटतात. मित्रांनो हे झाले अठ्ठावीस हजार रुपये. नंतर जे आणि आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक घोषणा केली आहे, जे लोक घरकुल पंतप्रधान आवास योजनेचे लाभार्थी आहेत त्यांना ज्यांच्या घरावरती जे आपलं सोलर पॅनल असते, सोलर पॅनल आपल्याला बसवून भेटणार आहे. त्यामुळे त्याचे तुम्हाला आता साठ हजार रुपये भेटणार आहेत तब्बल. ते सोलर पॅनल असेल, नंतर त्याला लागणारी बॅटरी असेल, नंतर लाईटचा खर्च असेल, म्हणजे आपल्याला तो प्रोजेक्ट बसवण्यासाठी कमीत कमी आपल्याला साठ हजार रुपये, मग त्याची लाईट सुद्धा आपल्याला फ्री भेटणार आहे. आता इथून पुढे तुम्हाला जे घरकुल लाभार्थी त्यांना सुद्धा लाईट बिल सुद्धा येणार नाही अशी माहिती. आता जर मित्रांनो याचं संपूर्ण कॅल्क्युलेशन केलं तर जवळजवळ आपल्याला दोन लाख दहा हजार रुपये भेटतात. म्हणजे तुम्हाला जे घरकुल लाभार्थी आहेत, जे घरकुल लाभार्थ्यांना तुम्हाला जवळजवळ दोन लाख दहा हजार पर्यंत याचा लाभ घेता येणार आहे. मित्रांनो ही माहिती कशी वाटली? ज्या लोकांना माहिती नाही अशा लोकांना सुद्धा, ज्या लोकांना घरकुलचा लाभ घ्यायचा आहे त्यांना नियम आणि अटी काय आहेत, कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत, अशा लोकांना माहित नसेल तर हा व्हिडिओ एक तुमचं घर स्वप्नातलं घर कंप्लीट करण्यासाठी अतिशय महत्वाचा ठरू शकतो. आणि ज्या मित्रांना आई वडील नातेवाईक असेल, ज्या लोकांना घरकुलाचा लाभ लाभ घ्यायचा आहे अशा लोकांना व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल, एक आपल्या व्हिडिओला फ्रीमध्ये एक लाईकचं बटन दिसतं, तिथे एक लाईक करा. नंतर आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.